डिसेंबर महिना हा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून खास मानला जातो. या पार्श्वभूमीवर शैक्षणिक सहलीसाठी शालेय विद्यार्थ्यांना एसटी महामंडळाकडून विशेष सवलत दिली जाते. याच पार्श्वभूमीवर आमचे MCN न्यूजचे प्रतिनिधी राजेश बनकर यांनी आगार क्रमांक 1च्या प्रमुख निलिमा इसे यांच्याशी संवाद साधलाय, पाहूयात.
नमस्कार, मी राजेश बनकर, MCN news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे आगार प्रमुख 1 ST महामंडळाच्या निलिमा इसे मॅडम. तर डिसेंबर महिना हा पर्यटनाचा असतो, तर जाणून घेऊयात त्यांच्याकडनं का डिसेंबर महिन्याचं नियोजन कसं करता. नमस्कार मॅडम.
नमस्ते सर. डिसेंबर महिना साधारणतः सर्वांना पर्यटनाकरता आणि विद्यार्थ्यांनासुद्धा नियोजन असतं की आपण कुठेतरी जायला हवं. त्याकरता शाळांकडून नियोजन केलं जातं आणि शाळांना आमच्यामार्फत बसेस पुरवल्या जातात. याकरता शाळांकडून आपण शाळांना यावर्षी आपण माननीय उपमहाव्यवस्थापकीय संचालक आमचे जे MD साहेब आहेत माधव कुसेकर सर यांच्या परिपत्रकीय सूचनांच्या अनुषंगाने आपण शाळांना भेटी दिल्या आणि शाळांना भेटी दिल्यानंतर त्या शाळांचं मागणीपत्र आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि यामध्ये आम्ही कागदपत्रांची पूर्तता करून, जसं शालेय समितीचा ठराव असतो, परत गटशिक्षणाधिकाऱ्यांची आपल्याला परवानगी असते किंवा पालकांचं अनुमतीपत्र असतं, यानुसार आपल्याला शाळा त्यांचा प्रस्ताव सादर करतात आणि प्रस्तावानंतर त्यांना हवे असलेले वाहनं आणि त्या विद्यार्थी संख्येनुसार देण्यात येऊन आपण त्यांना सवलतीच्या दरात वाहनं उपलब्ध करून देतो.
शालेय सहलींसाठी काही सवलती असतात का?
हो, शालेय सहलीकरता आपण 32 रुपये किलोमीटरप्रमाणे प्रासंगिक करार हा करत असतो.
आणि आयदर तो कसा करार असतो, किती किलोमीटर पर?
पर किलोमीटर 32 रुपये आपण चार्ज करतो त्यांना.
आणि याच्याचमुळं पर्यटन वाढवण्याची तुमची व्यवस्था सुरू झालेली वाटते. आणि ई बसेस असतील सहलीसाठी किंवा मग आपल्या रेग्युलर ज्या बसेस असतात त्या असतात?
हो, ई बसेसचं पण आपल्याकडे आहे. ई बसेसचं चार्जिंग पॉईंट आपल्याकडे आहेत आणि त्यात आपण ई बसेससुद्धा देऊ शकतो लोक मागणी आल्यानुसार. आपल्याकडे आजच्या तारखेला जालना, बीड, पैठण या मार्गावरती 9 मीटरच्या बसेस चालतात आणि लांब पल्ल्याला आपल्याकडे चोपडा, अकोला आणि परळी या मार्गावरती चालत आहेत. त्या सगळ्या पुशबॅक सीट आणि धूळविरहित बसेस आहेत आमच्याकडे. या पद्धतीने आम्ही प्रवाशांच्या सेवेसाठी सदरच्या बसेस या चार्जिंग पॉईंट इथंच असल्यामुळे वेळेवरती उपलब्ध करून देत असतो.
आपल्या आगारामध्ये, आपल्या डेपोमध्ये एकूण किती बसेस आहे आणि त्यांच्यापैकी ई बसेस किती आहे?
आमच्याकडे आजच्या तारखेला 79 वाहनं आहेत आणि 79 वाहनं ही आमची स्वतःची महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची आहेत आणि 32 वाहनं आमची ई बसेसच्या चालत आहेत मार्गावरती, फक्त संभाजीनगर आगार क्रमांक 1.
आणि सहलीबद्दल अजून काय सांगू शकता? जे पर्यटन ह्या डिसेंबर महिन्यात वाढण्याची शक्यता आहे, त्याच्याबद्दल अजून काय सांगू शकता?
ह्या महिन्यात आम्ही जास्तीत जास्त माध्यमिकचे जे विद्यार्थी आहेत, तर त्यांच्याकरता आम्ही आमच्याकडून सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. आदरणीय विभाग नियंत्रक सर यांच्या सूचनेनुसार आम्ही शाळांना भेटी देऊन त्या पद्धतीने माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याशी स्वतः कॉर्डिनेट करत आहोत आणि कॉर्डिनेशननंतर आम्ही त्या पद्धतीचे प्रस्ताव घेत आहोत. तदनंतर माझं आता 7 तारखेला जवळजवळ 7 तारखेपासून, 4 तारखेपासून माझं नियोजन सुरू आहे. 15 तारखेपर्यंतच्या माझ्या गाड्या बुक झालेल्या आहेत.
मेंटेनन्सबद्दल काय सांगू शकता मॅडम? किती गाड्यांचं मेंटेनन्स वगैरे चालतं?
आमच्याकडे 79 वाहनं आहेत. डेलीला फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्ट, म्हणजे पहिली पाळी जी म्हणतो आम्ही 8:30 ते 5 आणि सेकंड शिफ्ट असते आमची 5 ते रात्री 1:45 पर्यंत. तर या दरम्यानमध्ये आम्ही वाहनांचं मेंटेनन्स करत असतो. तर जसं सकाळी गेलेलं वाहन आहे ते आपल्याकडे जास्तीत जास्त 66% आपल्या आगारामार्फत 66% लांब पल्ला चालवण्यात येतो. यात साधारणतः सगळं विदर्भाचं ऑपरेशन आहे आपलं. तर त्यातून आपण जवळजवळ सकाळच्या वेळेला आपल्या 32 ते रात्रपाळीला आपल्या जवळजवळ 35 ते 38 या पद्धतीने आता सध्या प्रासंगिक करार चालू असल्यामुळे गाड्यांची फ्लेक्झिबिलिटी चालू आहे आपली. तर त्या पद्धतीने आपण सगळ्यांचं गाड्यांचं दैनिक देखभाल हे वेळेवरती करत असतो.
धन्यवाद मॅडम. येणारा डिसेंबर हा पर्यटनासाठी उपयुक्त असणार आहे आणि त्यासाठी आगार 1 यांनी कंबर कसलेली आहे. मी राजेश बनकर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.